मित्रांनो, अनेक शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करत असतात. हा दुग्ध व्यवसाय करत असताना गाय किंवा म्हैशीच्या गाभण काळाविषयीची माहिती असणं गरजेचं असतं. कधी कधी शेतकऱ्याला जनावर गाभण आहे की नाही हे समजणं अवघड जातं. पण आता शेतकरी मित्रांनो, चिंता करू नका, कारण तुमचं जनावर गाभण आहे की नाही हे समजणार आहे फक्त एका किटद्वारे. या किटचं नाव आहे Big Nano Bovine Rapid Pregnancy Test Kit. हे किट रक्ताच्या नमुन्यावर काम करतं. जनावरांच्या शेपटीच्या नसेमधलं रक्ताचे नमुने घेऊन हे रक्त एका ट्यूबमध्ये घेऊन 5 ते 10 मिनिटं हलवून घ्यावं. यातील 2 थेंब रॅपिड किटवर टाकावेत व थोड्या वेळानंतर रिझल्ट पाहावा. जर किटवर सी आणि टीवर कंट्रोल लाईन दिसत असतील तर आपली गाय किंवा म्हैस गाभण आहे. मात्र फक्त सीवर कंट्रोल लाईन दिसत असेल तर जनावर गाभण नाही असं समजावं. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Krushi Sanvad या चॅनेलला सबस्क्राईब करा.